छत्रपती संभाजीनगर केंद्र प्रासंगिक. संविधान दिन आज देशभरात साजरा केला जात आहे. 2015 पासून संविधान दिवस साजरा करण्यास सुरुवात झाली. आजच्या प्रासंगिक सदरातून आपण संविधान दिनाबाबत माहिती ऐकणार आहोत. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे सेवानिवृत्त न्यायाधीश सुनील देशमुख यांनी संविधान दिन आणि जागृतीबाबत माहिती सांगितली. ते म्हणाले,
26 नोव्हेंबर हा दरवर्षी भारतामध्ये घटनेचा दिवस अथवा संविधान दिवस म्हणून साजरा करण्याची प्रथा गेल्या काही वर्षांपासून निर्माण झाली आहे. आपल्याला असं दिसेल, केंद्रीय शासनाने ही प्रथा 2015 साली सुरू केली. त्यामधील मुख्य उद्देश असा आहे की भारत हा देश कुठल्या आधारावर उभा राहणार आहे, उभा झाला आहे आणि त्याची प्रगती होणार आहे. यासाठी ही घटना सगळ्या भारतीय नागरिकांना आणि विशेषतः उभरत्या लोकांना, युवक लोकांना आणि कर्तृत्वाच्या उंबरठ्यावर उभे आहेत अशा विद्यार्थ्यांना माहिती होणं आवश्यक आहे. आपण अनेकदा पाहतो की घटनेबद्दल बऱ्याच गोष्टी आपण पेपरमध्ये वाचत असतो, परंतु घटना काय आहे हे फार थोड्या लोकांना माहिती आहे. ही माहिती विशेषतः जे कायद्याचा अभ्यास करतात तो त्यांच्या अभ्यासक्रमाचा भाग असल्यामुळे माहिती होते. इतरही काही शैक्षणिक विषयांमध्ये हा घटनेचा विषय असू शकतो, परंतु सर्वसामान्य विषयांमध्ये, सर्वसामान्य शिक्षणामध्ये त्याचा अंतर्भाव असतोच असं नाही. त्यामुळे भारतीय घटना भारतीय नागरिकांना माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्याच कारणाने बहुधा ही प्रथा सुरू करण्यात आलेली आहे. आपल्याला माहितीच आहे की भारतीय घटना ही बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षीय समितीने तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये मानवातील जीवनसूत्र त्यांनी छोट्याशाच पण सुरुवातीला ज्याला इंग्रजीमध्ये आपण प्रिअम्बल म्हणतो त्याच्यामध्ये एन्कॅप्सुलेट केले. ते आपल्याला सांगतं की भारतीय माणसांनी भारत ही इंग्रजीमध्ये त्यांनी असं लिहिलंय, sovereign socialist secular democratic republic असं हे आहे, ज्याच्यामध्ये सामाजिक न्याय, आर्थिक न्याय आणि राजकीय न्याय तसंच विचारांची liberty, expression, belief, faith, worship या सगळ्या गोष्टींचा अंतर्भाव केलेला आहे. आणि माणसाने जेव्हा एकमेकांशी राहतो किंवा जेव्हा संधी निर्माण होतात त्याच्यामध्ये त्यांना समान संधी मिळावी आणि राहण्यामध्ये समानता असावी असं म्हटलेलं आहे. एकमेकांमध्ये मित्रत्व असावं आणि कोणाचाही आपण ज्याला इंग्रजीमध्ये डिग्निटी म्हणतो ती मेंटेन करून सर्वांनी राहावं असं लिहिलेलं आहे. हे सर्वांना कदाचित आजकाल पेपरमध्ये येत असेल आणि वाचण्यात येत असेल, पण फार मोठ्या प्रमाणावर ही माहिती सगळ्यांनाच असते असं नाही. जेव्हा आपण ज्या देशामध्ये राहतो, ज्या देशात आपली प्रगती होत आहे, जे देश आपल्याला रोजचं जीवन देत आहे, त्यांना ही घटना जर माहिती झाली तर खूप चांगलं आहे. त्यामध्ये ते जास्त सक्षमपणे राहू शकतील आणि त्यांचं जीवन अधिक समृद्ध होऊ शकेल. आपण असं पाहतो की सामान्यपणे सगळीकडे मूलभूत हक्कांबद्दल फार बोललं जातं. फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन आपण ऐकतो, मग त्याचा उपयोग करून लोक संविधानातील प्रिअँबल मधील डिग्निटी जी लिहिलेली आहे त्याचा विसर पडून बोललं जातं. दुसऱ्याचं बऱ्याच वेळा ऐकून, काहीतरी ऐकून घटनेची माहिती फारशी नसतानाही बोललं जातं. पण फ्रीडम ऑफ एक्सप्रेशनचा आपण हा एकांगी विचार केला जातो. तर ह्याच बरोबर हे विचार करायला पाहिजे की आपल्या घटनेमध्ये दुसऱ्याला सन्मानपूर्वक वागणूक देण्याची सुद्धा एक तत्व ठरलेलं आहे. तर मला असं वाटतं की फक्त मूलभूत हक्कांचाच विचार करून चालणार नाही, कारण घटनेमध्ये मूलभूत कर्तव्यांची सुद्धा तरतूद केलेली आहे. त्याचा बऱ्याचदा आपल्या स्वतःला, नागरिकांना आणि पुष्कळ वेळा आपल्या पुढाऱ्यांना सुद्धा त्याचा विसर पडलेला असतो. तेव्हा माझं असं युवा पिढीला आव्हान राहील की आपण जेवढे हक्कांबद्दल जागरूक होत जातो तेवढंच कर्तव्याचा सुद्धा विसर पडता कामा नये. तसं म्हटलं तर कायद्यामध्ये एक असं तत्व आहे की कुठलाही हक्काबरोबर त्याच्याबरोबर एक करस्पॉन्डिंग कर्तव्य सुद्धा येत असतात. तर त्याचाही विचार युवकांना करायला शिकता येईल जर त्यांनी घटनेकडे अभ्यासपूर्वक पाहिलं तर. आपल्याला घटनेचा किंवा घटनातील कलमांचा अभ्यास करणं आवश्यक आहे, हे सहसा कोणाला कळत नाही आणि त्यामुळे त्याचा विपर्यास केला जातो. तर हे जे प्रथा आता सुरू झालेली आहे त्याचं पुढचं एक्सटेन्शन असं मला करावंसं वाटतं की केवळ घटनेचा दिवस साजरा न करता त्याच्याबद्दल शैक्षणिक अभ्यासक्रमामध्ये त्याचा जर अंतर्भाव केला तर ते जास्त बरं राहील, ते जास्त प्रोडक्टिव्ह राहील असं मला वाटतं आणि युवकांना त्याचा अधिक फायदा होऊ शकेल. संपूर्ण क्षमतेने जीवन जगण्यासाठी, घटनेच्या आधारावर जगण्यासाठी हे आवश्यक राहील. म्हणून मी माझा असा आग्रह असेल की सरकारने याचा जरूर विचार करावा की घटनेतील जी काही महत्वाची कलमं आहेत त्याचा साधारणतः अंतर्भाव शालेय जीवनातच सुरू केला तर ते अधिक बरं राहील आणि मग तो तसा पुढे पुढे वृद्धिंगत झाला म्हणजे मग देशाला सुद्धा त्याचा फायदा होऊ शकेल. आपण असं बघतो की अनेक सरकार येतात जातात आणि ते काही काही घटनेला दुरुस्त करायला जातात, पण ह्याच्यातली महत्वाची गोष्ट आपल्याला माहिती पाहिजे की ज्याला इंग्रजीमध्ये बेसिक स्ट्रक्चर म्हणतो त्या बेसिक स्ट्रक्चरला कुणालाही हात लावण्याचा अधिकार नाही, ना पार्लमेंटला आहे, ना ज्युडिशियरीला आहे, ना एक्झिक्युटिव्हला आहे. त्याला जर हात लावायला गेला तर ही कॉन्स्टिट्यूशनला अर्थ राहणार नाही आणि विशेषतः मूलभूत हक्काला आणि कर्तव्याला फारसा कोणाला दुरुस्ती करण्याचा हक्क केशवानंद भारती केसमध्ये यापूर्वी डिसाईड झालेला आहे आणि आजतागायत तो कायदा चालत आलेला आहे. त्याला जवळपास आता 50 वर्षाच्या वरती झालेला आहे. त्यामुळे ती घटनेचं स्ट्रक्चर आता इतकं घट्ट झालेलं आहे. तर यापुढे कधी याचा विसर पडून जर काही घटना दुरुस्तीचा प्रकार झाला तर हे सर्वांना माहिती व्हावं यासाठी सुद्धा घटना दिवशी यासारख्या महत्वाच्या अंगांची माहिती लोकांना असावी असं मला वाटतं आणि त्यासाठी सुद्धा सरकारने व्यापक स्तरावर त्याचा विस्तार करावा. वाटलं तर चर्चासत्र, संमेलनं वगैरे भरवणी करता येईल आणि अभ्यासक्रमामध्ये सुद्धा जर ह्याचा अंतर्भाव झाला, पूर्वी मी म्हटल्याप्रमाणे, तर ते अधिक बरं होईल. असं सांगायला पाहिजे की आपण एक असं लक्षात घेतलं पाहिजे की भारत देश हा जो आज अस्तित्वात आहे, गेली 75 वर्षे तो टिकून आहे, ते केवळ आणि केवळ भारतीय संविधानामुळे शक्य झालेलं आहे.
उच्च न्यायालयातील ज्येष्ठ विधिज्ञ प्रशांत कातनेश्वरकर यांनी संविधान दिन, युवकांमध्ये याची गरज तसेच विविध विषयात मार्गदर्शन केले. ते म्हणाले,
मित्रांनो, 26 नोव्हेंबर हा दिवस भारताच्या इतिहासात एक सुवर्ण अक्षरांनी लिहिलेला दिवस आहे. 1949 साली याच दिवशी संविधान सभेने भारतीय संविधान स्वीकारले. आज आपण जे भारताचे नागरिक म्हणून स्वाभिमानाने जगतो, आपले हक्क उपभोगतो, लोकशाहीमध्ये मतदान करतो, शिक्षण घेतो, स्वातंत्र्याने बोलतो, या सर्वांच्या मागे आपल्या संविधानाची मजबूत चौकट आहे. संविधान दिन केवळ एक उत्सव नाही, तर भारतीय लोकशाहीचे हृदय समजण्याचा दिवस आहे. हा दिवस आपल्याला सांगतो की राष्ट्र उभे राहते ते फक्त सीमांमुळे किंवा सत्तांमुळे नाही, तर न्याय, समता, बंधुता आणि स्वातंत्र्य या मूल्यांवर. 1947 मध्ये भारत स्वतंत्र झाला, पण स्वातंत्र्यासोबतच अनेक जबाबदाऱ्या, प्रश्न आणि आव्हाने आपल्या समोर होती. देश विविधतेने भरलेला, भिन्न भाषा, भिन्न धर्म, भिन्न संस्कृती, रूढी, परंपरा अशा देशाला एकत्र बांधून ठेवणारा, सर्व नागरिकांचे रक्षण करणारा आणि राष्ट्राला योग्य दिशा देणारा असा दस्तऐवज आवश्यक होता. म्हणूनच 1946 साली संविधान सभा स्थापन झाली. जवळपास 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस सतत चाललेल्या चर्चेनंतर संविधान तयार झाले. 26 नोव्हेंबर 1949 रोजी ते स्वीकारण्यात आले. जगातील सर्वात व्यापक, विस्तृत आणि सखोल हे असे आपले संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान तयार करण्यात केंद्रस्थानी भूमिका बजावली. ते संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष होते. बाबासाहेबांनी अत्यंत तटस्थता, तर्कशुद्धता आणि सामाजिक दृष्ट्या संवेदनशीलता यांचा उत्तम संगम घडवून संविधानाची रचना केली. त्यांनी संविधानात प्रत्येक भारतीय, गरीब असो वा श्रीमंत, उच्च जात असो वा निम्न जात, सर्वांना समान हक्क मिळावा हे सुनिश्चित केले. त्यांचे विधान आजही आपल्याला प्रेरणा देते. Equality may be a fiction, but nonetheless one must accept it as a governing principle. त्यांच्या या विचारांमुळे भारतीय समाज उदार, सर्वसमावेशक आणि न्याय्य बनला. आपण हा दिवस का साजरा करतो? कारण आपण आज ज्या समाजात राहतो तो मूल्यांच्या आधारावर उभा आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय ही चार स्तंभ संविधानाने आपल्याला दिली आहे. संविधान दिन आपल्याला आठवण करतो की ही मूल्य फक्त पुस्तकात नाही, तर आपल्या कृतीत दिसायला.
भारत जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे. लोकशाही टिकवण्यासाठी संविधान म्हणजे दिशा दाखवणारा दीपस्तंभ आहे. संविधान दिन आपल्याला लोकशाहीचे महत्त्व समजून घेण्याची संधी देतो. म्हणून संविधानामध्ये हक्कांसोबत कर्तव्य देखील येतात. संविधान दिन आपल्याला सांगतो की पर्यावरणाचे रक्षण करा, राष्ट्रीय एकता जपा, स्त्री पुरुष समानतेचा आदर करा, कायद्याचा सन्मान करा. ही सर्व जबाबदारी नागरिकाची आहे हे संविधान आपल्याला सांगतो. भारताची विविधता प्रचंड आहे. संविधान सर्वांना एकत्र बांधून ठेवते. जात, धर्म, प्रदेश, भाषा यातील भेद बाजूला ठेवून संविधान सर्वांना समान मूल्य देते. भारतीय संविधानाने समाजातील दुर्बल घटकांसाठी अनेक सुरक्षा कवच दिली. आरक्षण व्यवस्था, शिक्षण आणि रोजगारातील संधी, सामाजिक समता, मूलभूत हक्क. संविधान दिन आपल्याला सांगतो की न्याय फक्त कागदी नसेल तर तो प्रत्येकापर्यंत पोहोचला पाहिजे. आपल्या संविधानात त्यामुळे मूलभूत अधिकार, फंडामेंटल राईट्स हा एक स्पेशल चॅप्टर आहे. हे प्रत्येक नागरिकांचे संरक्षण करणारे हक्क आहेत. त्यामध्ये समानतेचा हक्क येतो, स्वातंत्र्याचा हक्क, शोषणाविरुद्धचा हक्क, धर्म स्वातंत्र्याचा हक्क, शैक्षणिक आणि सांस्कृतिक हक्क, घटनात्मक उपायांचा हक्क. आणि या हक्कांमुळे आज आपण स्वतंत्र आणि सुरक्षित आहोत. कर्तव्याचे पालन केल्यामुळेच राष्ट्र प्रगत होते. त्यामुळे प्रत्येक नागरिकांचं आज कर्तव्य आहे की त्यांनी आपल्या मूलभूत कर्तव्याची जाणीव ठेवा. फंडामेंटल ड्युटीज या राष्ट्राप्रती जे आहेत त्या आपण पाळल्या पाहिजे. भारतीय घटना ही केंद्र आणि राज्य सरकारांमध्ये अधिकारांचे संतुलन ठेवणारी उत्तम प्रणाली आहे. लोकनियुक्त सरकार, सर्वांना मतदानाचा हक्क ही लोकशाहीची मुळे संविधानात आहे. भारत धार्मिक विविधतेचा देश आहे. संविधान सर्व धर्मांना समान वागणूक देते. या सर्व पार्श्वभूमीवर मित्रांनो, आज तरुण पिढीची काय भूमिका आहे? तर आजचा दिवस हा विशेष आहे. हा का आहे? तर कारण तुम्ही आणि आम्ही भारताची युवा पिढी हा देश उद्या कुठे जाईल हे ठरवणार आहोत. संविधानातील मूल्य आचरणात आणणे, डिजिटल युगात आव्हानांना सामोरे जाणे, समाजातील विषमता कमी करण्यासाठी काम करणे, पर्यावरणाचे रक्षण करणे, लोकशाही प्रक्रियेत सक्रिय सहभाग होणे ही जबाबदारी आपल्या पिढीवर आहे. यावेळेस आपण आत्मपरीक्षण करायला पाहिजे की गेल्या 75 वर्षात आपण खरोखर हे सगळे मूल्य आचरणात आणले आहेत का, आणि नसतील आणले तर ती सगळी मूल्य आचरणात आणणे आपलं कर्तव्य आहे. आज जग बदलत आहे. तंत्रज्ञान, इंटरनेट, कृत्रिम बुद्धिमत्ता, ग्लोबलायझेशन या जलद बदलांमध्ये संविधान आपल्याला स्थिर राहण्यासाठी दिशा देते. त्यामध्ये महत्वाचे प्रश्न आहेत की जे सामाजिक दृष्ट्या अत्यंत महत्वाचे आहेत की मतभेद कसे हाताळायचे, समाजातील विविधतेचे रक्षण कसे करायचे, न्याय कसा मिळवायचा, स्वातंत्र्य आणि जबाबदारी यांचे संतुलन कसे राखायचे.
या सर्व घटनांसाठी संविधान हे अतिशय महत्वाचे आहे. संविधान दिन हा फक्त एक औपचारिक कार्यक्रम नाही की दरवर्षीप्रमाणे हा दिवस आला आणि आपण त्या दिवशी दोन शब्द बोललो, इथेच आपली जबाबदारी संपत नाही. तर या संविधानातल्या मूल्यांसाठी आपण अजून काय करायला पाहिजे, त्यांचं संवर्धन कसं केलं पाहिजे हे आपण बघितलं पाहिजे. त्यामुळे हा दिवस आपल्या राष्ट्राची, आपल्या लोकशाहीची आणि आपल्या नागरिकत्वाची आठवण करून देणारा दिवस आहे. आज सर्वांनी हा एक संकल्प करूया की आपण संविधानाचा आदर राखू, हक्क आणि कर्तव्य समजून घेऊ, न्याय, समता आणि बंधुतेची भावना वाढवू आणि या देशाच्या प्रगतीत आपण सक्रिय योगदान देऊ. संविधान नुसतं पुस्तकात आहे म्हणून शिक्षित समाजांनी तो वाचून आत्मसात करून स्वतःजवळ ठेवणं योग्य नाही, तर आपण संविधान वाचून तो समाजामध्ये पसरवला पाहिजे. जो समाज संविधान समजून घेत नाही, अजूनही जातीपातीत गुंतलेला आहे, त्यांचं मनपरिवर्तन, मतपरिवर्तन करून या देशाला आपण समानता आणि बंधुता या मूल्यांची जपणूक केली पाहिजे. यासाठी आज गरज आहे ती सर्व सुशिक्षित आणि शिक्षित समाजातील प्रत्येक नागरिकाने हा विचार समाजातल्या तळागाळातल्या अशिक्षित आणि जाती धर्मातल्या बेड्यात अडकलेल्या लोकांपर्यंत नेण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि हे जर आपण केलं तरच आपण खऱ्या अर्थाने आजचा संविधान दिवस हा साजरा केला असं मला वाटतं. धन्यवाद. जय हिंद.
प्रासंगिक सदरात आत्ताच आपण संविधान दिनाबाबत माहिती ऐकली. हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाने सादर केला. सादर करते समरजित ठाकूर, निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर.